कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाड नगर परिषदेच्या निवडणुका तोंडावर असताना रायगडमधून एक मोठी राजकीय घडामोड समोर आली आहे. गेली सत्तावीस वर्ष राष्ट्रवादी काँग्रेसशी एकनिष्ठ राहिलेल्या मुस्लिम बांधवांनी शिंदे गटाच्या शिवसेनेत प्रवेश केला. गांधारपाले साहिलनगरचे सरपंच मन्सूर ताज यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येनं मुस्लिम कार्यकर्त्यांनी हा निर्णय घेतला. गावचा विकास साधण्यासाठीच आपण हा पक्षप्रवेश करत असल्याचं सरपंच मन्सूर ताज यांनी यावेळी सांगितलंय. महाडमध्ये मंत्री भरत गोगावले आणि युवा सेनेचे विकास गोगावले यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. या पक्षप्रवेशामुळे महाडमधील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या गोटात मोठी खळबळ उडाली असून त्यांना मोठा धक्का बसल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे.
माझ्या ग्रामस्थांच्या वतीने, सर्वांच्या वतीने आपल्याकडे एक नम्रतेची विनंती आहे की आमचा महसूल गाव जो पाले आहे ते आम्हाला गंधार पाले करून मिळावे, ही आमची आपल्याकडे एक प्रमुख मागणी आहे. तसंच पर्यटन क्षेत्र आहे, पर्यटन क्षेत्र आहे, पर्यटन क्षेत्राच्या दृष्टीने अधिक से अधिक निधी ग्रामपंचायतला यावा, जेणेकरून आम्ही ग्रामस्थांच्या जे विकासात्मक बारीक सुरीक काही कामं असतील तेही करू.